हीच आहे की चोरी जी आहे ती चोरी ही आज होते असं नाही आहे चोरी मधोरी अनेक वर्षांबाबत होत त्यामुळं होऊ नये ही भूमिका आमची आहे जरी सत्याचा मोर्चा जरी त्याने काढलेला असला तरी सुद्धा यादी अगोदर पासून त्या यादी आहे काँग्रेसचं सरकार असल्यापासून यादी आहे आता आता त्याने काढलेली आहे त्याला सरकारला जबाबदार आयोगी आहे इलेक्शन कमिशनकडे त्यांनी तक्रार करायला आणखी नाहीये राज ठाकरे उद्धव ठाकरे आणि सगळे शरद पवार काँग्रेस वगैरे शेतकरी कामगार पक्ष कम्युनिस्ट पक्ष सगळे एकत्र आले होते आणि त्यांनी ज्या तक्रारी आहेत त्या तक्रारी आहेत इलेक्शन इलेक्शन आणखत नाहीये मतांची चोरी होऊ नये अशी आमची भूमिका आहे पण ज्या वेळेला तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये लोकशाहीत जागा मिळाल्या त्यावेळेला तुम्ही मताची चोरी केली होती असा काय आम्ही तुमच्यावर आरोप घेतलेला नाही तर आमची सत्ता आल्यानंतर मात्र आपण सांगताय की आम्ही मत जोडलेली आहे आम्हाला मत जोडण्याची आवश्यकता नाही आहे नरेंद्र मोदींच्या नेतृत्वाखाली देश विकासाच्या दृश्य दे जातो आहे आणि महाराष्ट्राला काया पारत करण्यासाठी हजारो कोटी रुपये केंद्राकडून आपल्याला मिळालेले आहे मुंबई सारखं शहर जे आहे ते आता बदलत चाललेला आहे आणि शहरामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बदल होत आहे त्यामुळे मला असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये विकास होतो आहे पण मत चोरी होऊ नये ही भूमिका आमची आहे आणि मताची चोरी या मुलीच्या काळामध्ये अनेक लोकांनी केलेली आहे पण मताच्या चोरीची भूमिका आमची अजिबात माहिती आहे मत चोरी होऊ नये यासाठी इलेक्शन कमिशननी जे काही त्याने निवड मोकलेली आहे त्याचा विचार करून इलेक्शन कमिशनने एकाच पत्त्यावर शंभर शंभर नेत्यांची ने नावं असल्याचंही त्यामध्ये दाखवलेलं आहे असं असेल तर ते अत्यंत चुकीच आहे एका दहा बाय दहाच्या घरामध्ये पाच पन्नास लोकांची नावं असणं हे अत्यंत अयोग्य आहे ते अधिकाऱ्यांच्या चुकीमुळं कसाही जास्त झाले जाते याचा ता सरकारचा आणि आमचा काही संबंध अजिबात नाही त्यामुळे अशा पद्धतीची जर नावं असतील तर ती रद्दी केली पाहिजे आणि इलेक्शन कमिशननी जे पुरावे सध्याच्या मोर्चेमध्ये मध्ये नोंदलेले आहेत ते तपासून त्या पदफोरी होणार नाही भोगल मतदान होणार नाही याची खबरदारी घेणं अत्यंत आवश्यक आहे आणि एक एक गोष्ट सांगतो की ज्या वेळेला मत नव्हत असतं त्यावेळेला प्रत्येक उमेदवाराचा एक व्हॉलेटियम त्या ठिकाणी असतो शोध त्या ठिकाणी असतो आणि त्यामुळं मताची चोरी त्या ठिकाणी झाली असं म्हणता येणार नाही पण जर मताची चोरी होत असेल तर ती होऊ नये अशीच आमची भूमिका आहे तर मला वाटतं की केंद्राने मदत दिलेली आहे तेराशे चौदाशे कोटी रुपये आहेत केंद्र सरकारने दिलेली आहे आणि राज्य सरकारने एकतीस हजार कोटी रुपये जाहीर केलेले आहेत पण शेतकऱ्यांना मिळालेल्या अशा अनेक तक्रारी आहे त्यामुळं सगळे अधिकाऱ्यांनी जे आहेत अधिकाऱ्यांनी ताबडतोब शेतकऱ्यांपर्यंत मदत पोहोचवली पाहिजे त्याचबरोबर काय कार्पोरेटच्या रुग्णांचं मदत केलेली आहे अनेक वर्तमानपत्राच्या हे रोखांनी आवाहन मिल्यानंतर त्या ठिकाणी मदत झालेली आहे त्या मस्तीचा सुद्धा फायदा जो आहे हा फायदा शेतकऱ्यांना मिळाला पाहिजे आणि कोकणामध्ये तर आता शेती जी आहे त्यानंतर आपली आहे बाकी हॉर्टिकल्चरणा आहे त्याचाही अवकाळी पावसामुळे नुकसान आहे त्यामुळे लवकर बंधना करून कोकणातल्या पाहिजे असे पद्धतीचे ग्रामीण आहोत एक तर बाळासाहेब ठाकरे यांच्यासोबत माझी भेट झाल्यानंतर शिवशक्ती भीमशक्तीचा प्रयोग महाराष्ट्रामध्ये घडण्यात आम्ही प्रयत्न होता आणि बाळासाहेबांनी मला सांगितलं होतं की जर आपण आमच्या सोबत आला तर आपल्याला सत्ता मिळेल आणि मी आणि माझा पक्ष त्यांच्या सोबत गेल्यानंतर दोन हजार चौदा मध्ये भाजप शिवसेना आणि ठिकाणी सत्ता मिळाली होती त्यामुळं रिपब्लिकन पक्षाची मतं जरी नेमकं मी असली तरी सत्तेवर गुन्हाला आणायचं ते ठरवण्याचा अधिकार आम्हाला आहे आणि त्यामुळं आज नेमका कार्यकर्त्यांना आवाहन केलेलं आहे येणाऱ्या जिल्हा परिषदेच्या निवडणुका ज्या आहेत महापालिका नगरपालिका निवडणुका या आपल्याला माईपूर्ण धरायचे आहे आणि भारतीय जनता पार्टी हा आमचा मित्र पक्ष आहे त्यामुळं भारतीय जनता पार्टीने आम्हाला ठिकठिकाणी जाणार सोडाव्यात यासाठी देवेंद्र बोललेलो आहोत त्यानंतर ते रविष्जी चव्हाणजी जे बी जे अध्यक्ष झालेले आहेत त्यांच्याशी आपण बोललेलो आहोत साटम जे मुंबईचे अध्यक्ष त्यांच्याशी बोललेलो आहोत आणि रिपब्लिकन पक्षाला सध्या वाटा मिळाला पाहिजे पक्षाला जागा मिळाल्या पाहिजे अशा पद्धतीने आमची मागणी आहे की उद्धव ठाकरे राज ठाकरे एकत्र आल्यामुळं महायुतीमध्ये फूट पडलेली आहे काँग्रेस पक्ष त्यांच्या सोबत जायला तयार नाही त्यामुळं मुंबईचं जे काय परिस्थिती आहे ती सगळी परिस्थिती हे आमच्या बाजून आहे मुंबईमध्ये जे चाळीस टक्के मराठी मतदार आहे त्यापैकी वीस बावीस टक्के मतदान आमच्या आम्हाला मतदान करतील आणि बाकी जे साठ टक्के नॉन मराठी मतदार आहे ते मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आमच्या सोबत राहतील त्यामुळं मला असं वाटतं की जरी दोन दोन भाऊ एकत्र आलेले असले तरी आम्हाला त्याचा मोठा फायदा महाराष्ट्रामध्ये मुंबईमध्ये होणार आहे त्यामुळं त्या दोघा भावांमध्ये एकत्र आलेले असले तरी राज ठाकरेकडं सभामध्ये गर्दी करण्याची त्यांच्याकडे चांगली होत आहे मते मिळवण्याची धुव त्यांच्यामध्ये नाही बाळा माननीय बाळासाहेब ठाकरे जेव्हा म्हणाले होते माझ्यासोबत गती असते मते मिळत नाही त्यामुळं मनास वाटतं की ठीक आहे ते त्यांनी प्रयत्न करत करावा लोकशाहीमध्ये त्यांच्या बाजूने कौल गेला तर तो स्वीकारण्याची आमची तयारी आहे पण कौल त्यांच्या बाजूने मुंबईला जाणार नाही आणि मुंबईमध्ये मायविजेता त्यांना फडकेल असा आम्हाला विश्वास आहे की कार्यकर्ते माझ्या मंत्री मंत्रिबळामुळे सगळे कार्यकर्ते खुश आहे पण आमच्या का कार्यकर्त्यांनाही संधी मिळाली पाहिजे कार्यकर्त्यांना सुद्धा सत्तेचा वाटा मिळाला पाहिजे यासाठी मी स्वतः प्रयत्न केला आहे त्यामुळं नगरपालिका जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका या या कोकणामध्ये आहे त्यामध्ये आम्हाला संधी मिळाली पाहिजे त्यासाठी आज मी रामसे ठाकूर यांच्याशी चर्चा केलेली आहे भरत गोगावले यांच्याशी बोललेलो आहे आणि रिपब्लिकन पक्षाला नक्की जागा दिल्या जातील असं त्यांनी मला सांगितलेलं आहे